मोठ्या प्रमाणामध्ये पेढे तयार करण्याची प्रक्रिया चालू आहे. 1930 पासूनची ही परंपरा आजही चालू आहे. दगडू बाळा भोसले यांच्या मेघा किचन मध्ये आज मी आलेलो आहे. यांचे पेढे तसंच गुलकंद बर्फी खूप प्रसिद्ध आहे. आता ही गुलकंद बर्फी तयार होत आहे. ही तयार करण्याची पद्धत अगदी पारंपरिक आहे आणि याला तासन तास वेळ द्यावा लागतो. मेहनत आणि कष्ट आणि त्याचबरोबर त्यांची क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर श्रावण स्पेशल त्यांचे हे पदार्थ सुद्धा खूप प्रसिद्ध आहेत आणि कोल्हापूर नव्हेच तर कोल्हापूरच्या बाहेरही पाठवले जातात. आता पण ते ही उपवासाची शेव बघा किती मस्त फुलली आहे. उपवासाच्या या स्पेशल शेवला खूपच मागणी आहे. यांच्याकडे खमंग कुरकुरीत असे साबुदाण्याचे पापड आणि सांडगे सुद्धा मिळतात. नक्की एकदा टेस्ट करून बघा. महाद्वारच्या अगदी समोर असलेल्या दुकानामध्ये आणि गणगण गणात बोते मंडळाला अगदी लागून मुरलीधर दगडू भोसले यांच्या शॉपमध्ये सुद्धा मिळतील. उपवासाचे सगळेच पदार्थ या ठिकाणचे प्रसिद्ध आहेत. उपवासाचे सांडगे, बटाटे वेफर्स, साबुदाण्याचे तिखट साधे दोन्ही पद्धतीचे वेफर्स मिळतील. या ठिकाणी सांडगे मिळतील. गोड तिखट उपवासाची शेव, गोड तिखट बटाट्याचा उपवासाचा चिवडा, साबुदाण्याचा चिवडा आणि बरंच काही. ऑर्डर प्रमाणे हे सगळे पदार्थ तयार करून मिळतील. अमेझॉन, फ्लिपकार्ट, जिओ मार्ट या ऍपवर बटाटे चिवडा तुम्हाला मिळेल. हॅलो दादू ऍपवर सुद्धा अवेलेबल आहे. हे सगळे पदार्थ परदेशातही पाठवले जातील. खाऊन बघा.